नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
समाजातील गोरगरीब, वंचित आणि गरजू घटकांना सन्मानाने जगता यावे ही केवळ भावना न राहता प्रत्यक्ष कृतीत उतरवणारे व्यक्तिमत्व म्हणजे प्रशांत कांबळे. पत्रकारितेची धग मनात जपत समाजकार्याची ज्योत ते गेली 27 वर्ष अखंड पेटवत आहेत. त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या असलेल्या सरोजिनी कांबळे यांच्या सहकार्याने हे दाम्पत्य अनेकांसाठी आज आशेचा किरण ठरले आहे. पत्रकार म्हणजे केवळ बातमी मांडणारा नसून समाजाचा आरसा असतो, हा विचार प्रत्यक्ष कृतीतून सिद्ध करणारे प्रशांत कांबळे ढोणेवाडीसारख्या ग्रामीण भागातून विविध दैनिकांमध्ये कार्यरत आहेत. त्यांनी अनेक ज्वलंत समस्यांना वाचा फोडलीच, पण त्याहून पुढे जाऊन शोधपत्रकारितेच्या माध्यमातून अन्यायग्रस्तांना न्याय मिळवून देण्याचे भरीव कार्य केले. समाजकार्याचा पिंड असलेल्या कांबळे यांनी विधवा, अपंग, वयोवृद्ध, एकल महिला, कुमारिका, मूकबधीर अशा दुर्लक्षित घटकापर्यंत शासनाच्या विविध योजना पोहोचवण्यासाठी स्वतःला झोकून दिले. निपाणी व चिकोडी तालुक्यातील 500हून अधिक गरजूंना पेन्शन व शासकीय योजनांचा लाभ मिळवून देत त्यांनी असंख्य कुटुंबाच्या आयुष्यात आधाराची सावली निर्माण केली. विशेष म्हणजे 60 विधवा महिलांना राष्ट्रीय कुटुंब सहाय्यता निधी अंतर्गत प्रत्येकी 20,000 रुपयांचे आर्थिक सहाय्य मंजूर करून देण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. याशिवाय एका मूकबधीर कुटुंबाला संसारोपयोगी साहित्य, ऊसतोड मजुरांना तसेच वंचित कुटुंबांना जीवनावश्यक वस्तू, वृद्धाश्रमांना मदत, गरजू कुटुंबांना रेशन कार्ड मिळवून देत त्यांनी सामाजिक बांधिलकी जोपासली. आजारी रुग्णांना दवाखान्यात नेऊन उपचारासाठी मदत करणे, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक उपक्रमात सक्रिय सहभाग, तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रामाणिक प्रयत्न हे त्यांच्या कार्याचे वैशिष्ट्य आहे. विद्यार्थी युवक संघटना, डॉ. बाबासाहेब आंबेडकर युवक संघटना, आई फाउंडेशन यांच्या माध्यमातून अंधश्रद्धा निर्मूलन, शालेय उपक्रम, समाज प्रबोधन आणि युवकांना व्यसनमुक्त करण्यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केले. गरीब कुटुंबातील मुली व महिलांवरील अन्याय अत्याचाराविरुद्ध त्यांनी आवाज उठवला. वर्षभर विविध व्याख्याने, जनजागृती मोहिमा, मोफत गॅस वितरण, समाजोपयोगी उपक्रमात त्यांचा सक्रिय सहभाग असतो. या निस्वार्थ कार्याची दखल घेत त्यांना कोल्हापूरचा क्रांतिसूर्य आदर्श पत्रकार पुरस्कार, समाजभूषण पुरस्कार तसेच श्रावस्ती राज्यस्तरीय आदर्श पत्रकार पुरस्कार देऊन गौरवण्यात आले आहे. पत्रकारिता ही केवळ पेशा नसून समाज परिवर्तनाचे प्रभावी माध्यम आहे, हे प्रशांत कांबळे यांनी आपल्या कार्यातून ठामपणे सिद्ध केले आहे. आज पत्रकार दिनाच्या निमित्ताने समाजासाठी झटणाऱ्या या आदर्श पत्रकारांना सलाम. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.